अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगावच्या पूर्व भाग परिसरात ढगफुटी दृश्य पाऊस झाल्यामुळे काशी केदारेश्वर, लाडजळगाव, बोधेगाव, हदगाव परिसरातून वाहणाऱ्या काशी नदीने धोक्याची पातळी ओलांडली. नदीला मोठ्या प्रमाणात पूर आल्यामुळे नदीकडच्या घरांमध्ये देखील पाणी शिरलं. घरातील धान्य, ज्वारी, बाजरी, कांदे, त्याचबरोबर कोंबड्या, शेळ्या पुराच्या पाण्यात वाहून गेल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. काशी नदीच्या पुराच्या पाणी हदगाव गावामध्ये घुसल्यामुळे मंदिरं, अन्नधान्य, रेशन दुकान, बँक, सोसायटी, मंगल कार्यालयासही पोस्ट ऑफिसला देखील पाण्यानं वेढा घातला. हदगाव शेवगाव, हदगाववरून शेवगावकडे जाण्यासाठी मुख्य रस्ता असणारा पुलाची उंची कमी असल्यामुळे प्रत्येक वर्षी पावसाळ्यात या पुलावरची वाहतूक ठप्प होते. त्यामुळे हदगाव कांबे या परिसरातील नागरिकांना मोठी तारेवरची कसरत करावी लागते. अनेक वेळा प्रशासनाकडे पुलाची उंची वाढवण्याची मागणी केली असून देखील प्रशासन दुर्लक्ष करत आहे. आता तरी प्रशासनाने याकडे लक्ष देऊन पुलाची उंची वाढावी अशी नागरिक मागणी करत आहेत.
चालू कर सकते हमको 5 बजे तक हमको जानवर, बकरी, मुर्गी, ये सबसे बाहर निकालना पड़ना.
कांदा, कांदा.
प्याज भी बहुत, हाँ, प्याज भी बहुत गए. प्याज को जाने दे, पर आदमी हम बचा करके हमने बाहर निकाला. ट्रैक्टर, धान्य, ज्वारी, बाजरी क्या होंगे तो 10-10, 20-20 गोनी हमने बाहर निकाले. इतना बाढ़ आ गया तक ऐसी जिंदगी में बाहर नहीं आई.
2 साल.
हाँ, तो इस बात पे सरकार ने थोड़ा बहुत हाथ बार लगाना, यही हमें परिस्थिति है.
किती वाजता ही पूरस्थिती, पाणी आपल्या घरामध्ये शिरलं?
10 वाजल्यापासून.
10 वाजल्यापासून सुरू झालं, पण 2-2:30 वाजल्यापासून आम्हाला झोपाच नाहीत ना. पाणी उपसू उपसून जनावर इकडे नेऊन नेऊन ते करतो.
शेरडा वाहून गेले.
शेरडं गेले आमचे एवढे मोठे.
कांदा.
काय करते लेकरं तरी? कांद्या वाटा पाणी गेलं.
काही आपली म्हणजे प्राण्यांची जीवितहानी या ठिकाणी झाली?
शेरडा गेले.
शेरड, शेरड.
शेरडा पाण्यामध्ये गेले.
हो.
वाहून गेले.
तर बघू हा, काय नाव आहे आपलं?
संजय कडूजी पादर.
संजय कडूजी पादर.
हा.
काय आता ही सगळी पाण्याची परिस्थिती, सगळ्या घरामध्ये पाणी दिसते.
सगळ्या घरामध्ये पाणी, सगळं आमच्या कोंबड्या, शेड, धान्य, कांदे.
काय आपली काही जीवितहानी वगैरे काही झाली?
जीवितहानी वगैरे काय, हे दुसरं शेड आणि तेच गेले, दुसरं काही नाही.
म्हणजे पाण्यामध्ये वाहून गेली?
हा.
बरं, किती वाजता सगळी पूरस्थिती किती वाजता निर्माण झाली?
नाही.
1:30 वाजता पाणी आलं.
हा, दीड ते दोन.
1:30 वाजता.
वाजल्यापासून सुरूच, तर मग वाढत वाढत गेले.
आता
जास्त पाणी 3 वाजता जास्त आलं मग.
कशी याच वर्षी पूरस्थिती झाली का प्रत्येक वर्षी?
इथून मागं इतकं पाणी कधी आलंच नव्हतं.
बरं.
दोन बारे आलं तर पण एवढं नव्हतं आलं.
देखील काही वाहून गेले.
बसणं बिसणं सगळेच वाहून गेले, काही नाही राहिलं.
किती रात्री किती वाजता या ठिकाणी ही पूरस्थिती निर्माण झाली?
हे 10, 10:30 वाजल्यापासून सुरू झालं.
बरं. अचानक आलेल्या पुरामुळे आपल्याला मोठी तारांबळ उडाली असेल.
हा.
काय ही परिस्थिती, काय काय नुकसान, कसं नुकसान झालं?
लय नुकसान झालंय. जनावर, शेड, धान्य, कांदे, कांद्याच्या दोन चाळी भरलेल्या होत्या, त्या गेल्या सगळ्या वाहून.
कोंबड्या,
दरवर्षी, प्रत्येक वर्षी
दरवर्षी असंच होतं.
नेमकी ही परिस्थिती उद्भवू नये म्हणून आपण काय मागणी करणार आहोत प्रशासनाकडे?
हे नदीतला पूल आहे का, ते पूल एकदम खुद्द असल्यामुळं सगळं पाणी तोंडतं आणि इकडं तोंड टाकतं ते पाणी.
असंच होतं.
जर पुलाची उंची वाढवली गेली तर कदाचित आपल्याला वाटतं की ही धोका टळू शकतो.
हा, ह्या पाण्यात थोडा धोका वाचेल असं वाटतं.